Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जी.पी.पारसिक बँकेच्यावतीने महारक्तदान शिबिर संपन्न. 173 रक्तदात्यांनी केले रक्तदान. जी.पी.पारसिक सहकारी बँक लिमिटेड, कळवा ठाणे बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय श्री गोपीनाथ शिवराम पाटील यांच्या 19व्या पुण्यतिथीनिमित्त क्लस्टर 4तर्फे इचलकरंजी शाहूपुतळा येथे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. विद्यमान अध्यक्ष विक्रम गोपीनाथ पाटील व उपाध्यक्ष प्रकाश नकुल पाटील व सर्व संचालक मंडळ यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने हे महारक्तदान शिबिर आयोजित केले होते. सदर रक्तदान शिबिर आधार ब्लड बँक इचलकरंजी यांच्या मार्फत घेण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन क्लस्टर हेड महेश पाटील, इचलकरंजी शाखेचे शाखा अधिकारी अन्वेष बांदे, तसेच रोटरी क्लबचे खजिनदार संभाजी पाटील, कोल्हापूर शाखेचे शाखा अधिकारी अरुण पाटील, श्रीकांत पाटील, बाहुबली पाटील, राजेंद्र खोत, प्रज्योत ऐतवडे, तसेच कोरोची शाखेच्या शाखा अधिकारी सौ उज्ज्वला मदाळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. तसेच या महारक्तदान शिबिरास बँकेच्या ग्राहकांचा व बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिरात एकूण 173 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी क्लस्टर 4चे रोशन पाटील, चिराग मोकाशी, इचलकरंजी शाखेचे विलास यादव, दीपक किल्लेदार, विश्वजित दाभोळे, विनायक हरोळीकर, सौरभ गारे, सूरज नेजे, सचिन बर्गे व कोमल हळदप, राम कोरवी, सुशांत मगदूम व वैशाली सुतार, प्रकाश गावडे, तुषार पवार, अमित घाडगे, प्रमोद कदम आदींसह शाखेचे कर्मचारी उपस्थित होते. शेवटी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.